Is God, I am only man. मी नुसता माणूस आहे, मी गॉड नाही, मी देव नाही, मी गुरु नाही, मी कोणी नाही. अरे मग गुरु कोण आहे? रविदास सांगतात, <clears throat> ब्राह्मण मत पूजिये. ऐका बरं का, बारकाव्याने ऐका जरा दूरदृष्टीने. हे तुम्हाला दुसरे कोणी सांगणार नाही. ज्यांनी पैसे ठरवून कीर्तन केलं तो कसा काही सांगेल? ते सुभद्रेची गोष्ट सांगेल, द्रौपदीला लुगडी पुरवली सांगेल, मग आभाळातून लुगडी पडली सांगेल की आभाळात का लुगड्याचा कारखाना होता. पण माना डोलावणारे शिकलेले नाहीत ना. ही शिक्षणाची उंची वाढली की विचाराची उंची वाढली. आभाळात काय, जिथे जिथे तुम्ही उंच जाता तिथे हवा विरळ होते. हवा जिथे विरळ होते तिथे माणसं कसे राहतील भाऊ? राहतील का? मग जिथे माणसं राहत नाही ते देव कसे राहतील? बरं देव राहिला तर देवाचा मुकुट किती 10 लाखाचा का 50 लाखाचा टीव्हीला पाहता ना तुम्ही, एवढा मोठा मुकुट, त्याचा पितांबर, त्याचे देवाचे कपडे, त्याचे दागिने, वरती काय दागिन्यांचा कारखाना आहे, वरती काय लुगड्यांचा कारखाना आहे? अरे वर काहीच नाही. That's wrong philosophy. हे पंत पंडितांनी, पडिक पंडितांनी स्वतःच्या पोटासाठी निर्माण केला धर्म. हा धर्म वेगळा आहे आणि संतांचा धर्म वेगळा आहे. एकदा एक ओळ म्हणा माझ्या मागे सगळ्या जणांनी. हा, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. टाळी नका वाजवू, नुसतं म्हणा बरं का? बघा ना किती सुंदर आहे. कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. किती सुंदर सोशल ओळ होई. पण आम्ही तंबाखू खाऊन म्हणतोय कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. 15 लाख लोक पंढरपूरला जातात, त्यातले 5 लाख बरे असतील बाबू तुमच्यासारखे. पण 15 लाख लोक पंढरपुरात तंबाखू खाऊन थुंकतात, पचाक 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 पचाक, सारखी कोंबडी पिळकल्यासारखी. झालं का दर्शन? अजून नाही बुवा झालं, 5 किलो खपली पण अजून नाही झालं दर्शन म्हणतात. म्हणजे 15 लाख लोक पंढरपुरात थुकली. मग पंढरपुरात काय गाढवं राहतात का हो? पंढरपुरात काय डुकरं राहतात का? पंढरपुरात सुद्धा माणसं राहतात. पण तुम्ही मग दगडाच्या धोंड्याच्या देवासाठी लाईन लावून दर्शन घेता आणि ती लाईन पुरी होऊन देवाचं दर्शन मिळेपर्यंत तुम्ही पचाक पचाक तंबाखू खाता. ते आमचे रामदास बाबा म्हणायचे, गुरुवर्य आमचे माझे गुरु म्हणायचे, जशी कोंबडी असते ना कोंबडी बायांनो, ती कशी सारखी भाकरीच्या टोपल्यावर गेली तरी पिळकून जाते, पिळू पिळू. मग कोंबडी मागून पिळ करते, तंबाखूवाला पुढून पिळ करतो. बरोबर आहे ना? मग तुम्ही ज्या दिवशी तंबाखू सोडाल, ज्या दिवशी गांजा सोडाल, ज्या दिवशी दारू सोडाल, त्या दिवशी तुम्ही पंढरपूरला जा. पंढरपूरला देव नाही, पंढरपूरला क्रांती स्थळ आहे. पंढरपूरमध्ये जातीय निर्मूलन झालं, पंढरपूरमध्ये धर्मीय निर्मूलन झालं. यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणाशी. आणि स्त्रियांना सन्मान देणारं प्रचंड मोठं बंड पंढरपुरात झालं. शिकलेल्या पोरींनो ऐका, ज्या शिकले नाही त्यांना काय कळायचे? थोड्या वेळाने मशिनी थोड्या मोकळ्या.
शिकलेल्यांनी माझं ऐका बोलणं की बाबासाहेबांचं संविधान जे आहे त्यांनी तुम्हाला मोठं केलं. तुम्ही कोणती साडी नेसायची, तुम्ही डोक्यावर पदर घ्यायचा की नाही घ्यायचा, पॅन्ट घालायची की जीन्स घालायची, पंजाबी ड्रेस घालायची की आणखी काय करायचं, हे तुमचं तुम्ही ठरवायचंय बायांनो. तुम्हाला जर या बाबतीत कोणी विरोध केला तर त्याला गुन्हेगार म्हणून जेलमध्ये जाता येतं. अशा प्रकारचं तुमच्या कल्याणाचं संविधान कायदा करणारा आणि शिवाजी महाराजांचं रयतेच्या सुखाचं राज्य आणि स्त्रियांच्या सन्मानाचं स्वराज्य ज्यांनी निर्माण केलं त्या शिवरायांच्या स्वराज्याचं प्रॅक्टिकली लेखणीने कायदा लिहिणारा आपला सगळ्यांचा बाप जर कोण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तर तुमचा कोणता देव तुमचं कल्याण करतो? कोणता महाराज लाखो रुपये घेऊन गेला माऊली, करोडपती झाले, 54 लाखाच्या गाडीत बुवा फिरतो आणि माऊलीला अजून पायाला चप्पल धड नाही या कबड्डी माऊलीला, पण बुवा किती श्रीमंत करून टाकले. मग ही गद्दारी जी आहे की धर्माच्या नावाने जे पैसे कमवतात ते लोकांना धर्म खतऱ्यात वाटतोय. आम्हाला काय खतऱ्यात वाटतो? धर्म ही नीती आहे, धर्म हा न्याय आहे, धर्म ही संस्कृती आहे, स्त्रियांचा सन्मान करावा ही संस्कृती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच गोष्ट या निमित्तानं सांगेन की जिजाबाई सारखी एक मातोश्री, आमच्या आई एवढीच आमची आई, ती पवित्र आई. कारण मला याचं आता ज्ञान, अहो ते माझ्या पाया पडायचे, मला एवढं वाईट वाटतं की थोबाडात मारून घ्यावं वाटतात की म्हातारी माणसं माझ्या पाया पडत होती, भोळी भाबडी हो सगळी. मला आता कळालंय, पाया पडत पडत जा रे, पाया पडत पडत जा रे. या गावात माझे गायक आहेत बरं का माझा दादा, हे जे गाव आहे ना, ही बारीक पोरं होती सगळी, 6वी 7वी 8वी 9वी का हो, तेव्हा बाजीराव शेठ तेवढे चांगले शिकलेले असायचे. बाळू तू तुला बारीक होता एवढा एवढा. हे बघा कशी माझ्या मागे म्हणतात बघायला, पाया पडत पडत जा, पाया पडत पडत जा रे. माऊली, पाया पडून घेणारा नुकसान करतो, पाया पडून घेणारा समाजाला उद्ध्वस्त करतो, पाया पडून जिवंतपणे जो स्वतःच्या पाया पडून घेतो, स्वतःच्या पूजा करून घेतो, स्वतःला धार्मिक समजतो, स्वतःला पंडित समजतो, स्वतःला आचार्य शास्त्री समजतो, तो महागुंड असतो. तो समाजाला फसवण्यासाठी त्याने तो जन्म घेतलेला असतो. आईचं खाण्यासाठी मस्त तुपावर वरण वरणावर भात, आमच्या आई शेंगुळ्या कालच्या. मग हा समाज बदलवायचा असेल तर तुम्हाला पहिली धार्मिक गोष्टीचा खर्च कमी करावा लागेल आणि अविनासारखी कुटुंब जिथे जिथे उद्ध्वस्त झाली असतील त्यांना मदत करावी लागेल.
आणि ते करत नाही कधी. म्हणून जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ज्याशी अपंगिता नाही त्यांशी धरी जो हृदयी, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणून देव आहे. तुकोबाराय दोन ठिकाणी सांगतात. ते म्हणतात बरं का, मी गाथ्याशिवाय बोलत नाही आणि माझ्या स्वतःच्या रचना असतात.